गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः.
तुझ्या पायरीशी आज चालूनी आलो, तुझ्या पायरीशी आज
स्वामी जय.
चालूनी
श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
स्वामी रंगी न्हाऊनिया स्वामीमय झालो, स्वामी रंगी न्हाऊनिया स्वामीमय झालो. तुझ्या पायरीशी आज चालूनी आलो, तुझ्या पायरीशी आज चालूनी आलो. स्वामी रंगी न्हाऊनिया स्वामीमय झालो, स्वामी रंगी न्हाऊनिया स्वामीमय झालो. दाटली या कंठाशी आर्तता ही आजर, दाटली या कंठाशी आर्तता ही आजर. स्वामी भेटीसाठी माझा अडकलाय श्वासर, स्वामी भेटीसाठी माझा अडकलाय श्वासर. चक्र हे जन्मोजन्मीचे, चक्र हे जन्मोजन्मीचे, चक्र हे जन्मोजन्मीचे भेदाया निघालो. स्वामी रंगी न्हाऊनिया स्वामीमय झालो, स्वामी रंगी न्हाऊनिया स्वामीमय झालो.
गदिगन धा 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 गदिगन धा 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 गदिगन धा धा धा. अखंड हे नाम मुखाशी मनी भोळा भावर, मनी भोळा भावर, मनी भोळा भावर. संकटात मार्ग दावण्या भक्तासाठी धावर, भक्तासाठी धावर, भक्तासाठी धावर. तुझ्या विना विश्व हे सारे माझ्यासाठी शून्य. तूच जन्म मृत्यू आणि तूच पाप पुण्य. तुझी प्रचिती पाहुनी आ आ आ तुझी प्रचिती पाहुनी धन्य धन्य झालो. स्वामी रंगी न्हाऊनिया स्वामीमय झालो. स्वामी रंगी न्हाऊनिया स्वामीमय झालो. तुझ्या पायरीशी आज चालूनी आलो. तुझ्या पायरीशी आज चालूनी आलो. स्वामी रंगी न्हाऊनिया, स्वामी रंगी न्हाऊनिया, स्वामी रंगी न्हाऊनिया स्वामी माय झालो. निशंक हो, निर्भय हो मना, प्रचंड स्वामी बळ तुझ्या अशक्य ही शक्य करती. अशक्य ही शक्य करती
भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर. निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर. गुरु विण नोहे साधु मुनि जन, गुरु विण साहू कैसे जीवन. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. प्रथम अवतार दत्त गुरूंचा जन्माला पिठापुरा. श्रीपाद वल्लभ मनुष्य रूपी गुरु लाभला चराचरा. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिग्विजयी भव श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 दिगंबरा.
गुरु बघ सांगे, गुरु बघ सांगे गुरुचे लक्षण, गुरु चरिताचे कर पारायण. गुरु बघ सांगे गुरुचे लक्षण, गुरु चरिताचे कर पारायण. नदी वाहे काळ चाले चालवी गुरु, भिडे लाट तरी नाव वल्लवी गुरु. नदी वाहे काळ चाले.
चालवी गुरु भिडे लाट तरी नाव
या राजेरायाच्या मठामधील हा जो नवीन भक्त भक्त निवास झाला आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती तुम्ही आम्हाला द्या.
श्री स्वामी समर्थ माऊली. हा आपला बेला मातृभवन कालच्याच दिवाळीच्या पाडव्याला एक वर्ष पूर्ण झालं.
हं.
मग आम्ही सेलिब्रेट पण केला. आपले इथे A C, non A C, dormitory असे रूम आहेत.
हं.
ह्या बिल्डिंगमध्ये आपल्याकडे टोटल पंचेचाळीस रूम आहेत.
हं. हं.
सो त्यातले नॉन ए सी रूम आपण दोन ते तीन व्यक्तींकरता नऊशे रुपयामध्ये देतो.
हं.
शिवाय एक व्यक्ती वाढला तर शंभर रुपये प्राइजेस वाढतील त्यातले.
हं. हं.
चार जणांसाठी एक हजार आणि ए सी रूमचे दोन ते तीन व्यक्तींसाठी अठराशे रुपये.
हं. हं.
एखादा व्यक्ती त्यात वाढला तर तीनशे रुपये वाढणार.
हं. हं.
शिवाय आपल्याकडे डॉमेट्री आहे, आठ जणांसाठी हॉल आहे, बंकर बेड आहे, त्या ठिकाणी आठ जणांसाठी अठराशे रुपये मिळतील.
हं. हं. हं.
अशा प्रकारे आपल्याकडे रूम अवेलेबल आहेत आणि सुंदर स्वच्छ आपण ठेवतो.
म्हणजे स्वच्छता चांगली आहे, उत्तम आहे, झोपायची व्यवस्था उत्तम आहे.
स्वच्छता आपल्याकडे एकच नंबर असते, उत्तम असते. शिवाय आपल्याकडे स्वामींचं इथं अन्न हे असतं, अन्नदान आहे.
हं.
त्याशिवाय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अभिषेक आपल्याकडे खूप सुंदर असतो, जे सकाळी सहा वाजता होतो.
हं.
स्वामींच्या मूर्तीला उटणं लावणं, त्यांना अभ्यंग स्नान घालणं, पादुकांवर अभिषेक करणं हे प्रत्येकाच्या स्वहस्ते केला जातो आणि ते मला वाटतं कुठेही नाही आहे असं.
हं. नाही नाही, फक्त राजेराच्या मठातच आहे.
हां, पादुका स्पर्श कुठेच नाही, हे फक्त आपल्या राजाराय मठातच आहे.
नाही, राजेराच्या मठातच आहे.
हां, आणि इतकं सुंदर अभिषेक सोजवळ आणि सोप्या पद्धतीचा आहे. मंत्र वगैरे न राहता आपल्याकडे फक्त नामस्मरणातून अभिषेक होतो आणि सुंदर अभिषेक होतो.
हं. तुम्ही एवढी उत्तम माहिती दिल्याबद्दल आपला खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद माऊली.
गुरु
गुरु लाभला साथी तर भवसागर हा तरू.
गुरु उभा पाठीशी तर भव भय चिंता हरू. गुरु कारण गुरु कारण गुरु तारण गुरु चरिताचे कर पारायण.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज सच्चिदानंद सद्गुरु अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.